नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आज आपण कच्च्या कैरीपासून सरबत कसं बनवायचं ते बघूयात. त्यासाठी इथे आपण तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तिची साल काढून घेऊ आणि त्याला किसणीने किसून घेऊ. कैरी किसून झालेली आहे. आता याची जी साल आहे त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि थोडं मीठ घालून मिक्सरला फिरवून छान त्याची चटणी बनवून घ्यायची. आता कैरीचा किस एक वाटी आणि एक वाटी साखर एका भांड्यात एकत्र करून त्यावर झाकण ठेवायचं. आपण कैरीचा किस आणि साखर हाताने चुरगळून घेतला तरी चालेल. आता पाच मिनिटानंतर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याला साखर विरून पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्ये काळं मीठ टाकायचं आणि दोन ते तीन ग्लास पाणी घालून आपलं सरबत गाळून घ्यायचं. हा झाला एक प्रकार. आता दुसरी पद्धत म्हणजे हे मिक्सरला फिरवून पेस्ट करून घ्यायची आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार विलायची पावडर किंवा मग काळं मीठ घातलं तरी चालेल. इथे एका ग्लासमध्ये थोडं पुदिना घेतलेला आहे. ते पाने हाताने तोडून घ्यायचे आणि त्यामध्ये आपलं सरबत काढून घ्यायचं. एका ग्लासमध्ये आपण सब्जा सीड्स टाकलेले आहेत आणि एका ग्लासमध्ये आपण साधंच आपलं जे सरबत बनवलेलं आहे तेच ठेवलं. त्यामध्ये आपण विलायची पावडर घालू आणि सब्जा सीड्समध्ये काळं मीठ घालू आणि या पुदिन्याच्या सरबतामध्ये सुद्धा काळं मीठ घालू. अशा प्रकारे आपलं तीन चवीचे सरबत कच्च्या कैरीपासून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तसेच अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.